महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटवा पथकाच्या वतीनं सोमवारपासून सिडको बसस्थानक, दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट पर्यंत सर्व्हिस रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अतिक्रमण हटाव पथका विभागाकडून देण्यात आली आहे.
शहरातील प्रमुख रस्त्यांसह सर्व्हिस रस्त्यावरील बेकायदा बांधकामे पाडण्याची मोहीम महापालिकेने सुरू केली असून आतापर्यंत चार रस्त्यांवर तीन हजार एकशे पंच्याण्णव पक्की बांधकामे भुईसपाट केली आहे. यात चार ते पाच मजल्यांच्या इमारती देखील जमीनदोस्त केल्याने मालमत्ता धारकांमध्ये दहशत पसरली आहे. त्यामुळे सिडको बसस्थानक ते हर्सुल आणि दिल्ली गेट ते हर्सुल या रस्त्यावर सोमवारी कारवाई होणार आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. त्यामुळे ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिका आयुक्त जी श्रीकांत आणि पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी संयुक्तरित्या मोहीम राबवून साठ मीटर रुंदीतील अतिक्रमण आणि बेकायदा बांधकामांची पाडापाडी करतायत. बीड बायपास रस्त्यापासून मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेनंतर Jalna road, Paithan road, Daulatabad road आणि आता सोमवारी जळगाव रोडवर मोहीम राबवण्यात येणार आहे. यात केवळ दोन मजलीच नव्हे तर तीन, चार आणि पाच मजली इमारती, टोलेजंग बेकायदा इमारती अगदी भूकंपाप्रमाणे होत्याच्या नव्हत्या झाल्या. महापालिकेने सर्व्हिस रोडमध्ये येणार बेकायदा बांधकामे पाडण्यास सुरुवात केली आहे. या जालना रोडवर केम्ब्रिज ते एपीआय कॉर्नरपर्यंत मोहीम झाली. आता पुढे एपीआय ते सेव्हन हिल साठ मीटर आणि सेव्हन हिल ते बाबा पंप पंचेचाळीस मीटर रुंदीतील अतिक्रमणे आणि बेकायदा बांधकाम पाडले जाणार आहे. हर्सुल ते दिल्ली गेट या रस्त्यावर महापालिका सोमवारी कारवाई सुरू करेल. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाचा असून तो दोन्ही बाजूने पंचेचाळीस मीटर रुंदीचा आहे. परंतु दिल्ली गेट ते हर्सुल कारागृहापर्यंतच या रस्त्यावर दोन्ही बाजूने सुमारे चारशे पन्नासहून अधिक अतिक्रमणे आहेत.